नमस्कार मैत्रिणींनो, सध्या चर्चेचा विषय आहे कोविडच्या लसीमुळे शरीरावर होणारे दुष्परिणाम. जे काही 2-3 प्रकारच्या ज्या काही वेगवेगळ्या कोविडच्या लस होत्या त्या जवळपास सर्वांना कंपल्सरी होतं घेणं. बऱ्याच जणांनी त्या घेतल्या, पण काही जणांनी त्या घेतल्या नाही. परंतु आता या अडचणीला आपल्याला कसं सामोरे जावं लागेल, कसं फेस करावं लागेल याबद्दल विशेष माहिती बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. vaccination म्हणजे आयुर्वेदिक दृष्टिकोनातून किंवा आयुर्वेदशास्त्रामध्ये व्याधिक्षमत्व वाढवणे, रोगप्रतिकारक क्षमता वाढवणे. vaccination ही संकल्पना आयुर्वेदशास्त्रामध्ये पूर्वीपासूनच चालत आलेली आहे, परंतु थोडासा यामध्ये फरक आहे. तो फरक कसा आहे? आयुर्वेद आणि आधुनिक शास्त्र हे दोन्ही थोडं थोडं वेगळ्या पद्धतीनं कार्य करतं. आयुर्वेद रोग मुळापासून काढण्यासाठीचा प्रयत्न करतं किंवा स्वतःचं बल वाढवण्यास महत्त्व देतं. म्हणजे तुम्ही तुमचं बल वाढवा, व्याधींना जो प्रतिकार करायचा आहे तशा ज्या सेल्स आहेत त्या सेल्स आतून वाढवा. मुळातून त्या सेल्सची तुम्ही जर ताकद वाढवली तर कुठल्याही प्रकारचा व्याधी होऊ देत, कुठल्याही प्रकारचं तुमच्या शरीरावरती संकट येऊ देत, त्या त्या संकटांना सामना करण्यासाठी तुमच्या शरीरात त्या तेवढ्या स्ट्रॉंग सेल्स बनतील हे आयुर्वेदशास्त्र मानतं. सेम वे आधुनिक शास्त्रानुसार आपण काय करतो, जन्म झाले तेव्हापासून वेगवेगळ्या लसीकरण असतं, लसीकरणाचं विशिष्ट वेळापत्रक असतं. मग आपण त्या त्या एजमध्ये मुलांना 1.5 महिना, 2.5 महिना, 3.5 महिना, 9 महिना, 1.5 वर्ष, 5 वर्ष असं वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यामध्ये आपण मुलांना लस देत असतो. म्हणजे काय, तर आपण फॉरेन बॉडी शरीरामध्ये इन्सर्ट करतो आणि मुलांच्या शरीरामध्ये त्याचा प्रतिकार करण्यासाठीचे सोल्जर्स बनवत असतो. हे सोल्जर्स बनवल्यानंतर हे अपेक्षित असतं की जर कधी पण भविष्यामध्ये त्या मुलाला किंवा त्या पर्सनला जर तो आजार झाला तर त्याच्याशी लढण्याची क्षमता त्या शरीराच्या सेल्समध्ये असेल. म्हणजे प्रत्येकच वेळेस शरीरामध्ये त्या लसीचा डोस गेल्यानंतर तिचा तेवढाच पॉझिटिव्ह इम्पॅक्ट किंवा रिफ्लेक्स दिसणं हे काही गरजेचं नसतं. प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात. जशा आयुर्वेदाच्याही दोन बाजू आहेत की जर तुमचं बल कमी असेल तर आणि जर त्या व्याधीचं बल जास्त असेल तर तुमचं शरीर त्याला फाईट करू शकणार नाही, तुम्हाला साईड इफेक्ट होतील, तुमच्या शरीरावर त्याचे दुष्परिणाम दिसायलाच लागतील आणि तो आजार तुम्हाला होईलच. परंतु जर तुमचं स्वतःचं बल जास्त असेल तर तुम्ही त्या व्याधीला फाईट करू शकता. ह्या झाल्या दोन बाजू. तसंच जेव्हा तुम्ही मॉडर्न सायन्सचे जेव्हा केमिकल्स कुठले इन्सर्ट करता शरीरामध्ये किंवा कुठल्या प्रकारचं तुम्ही जेव्हा vaccination घेता तेव्हा त्यामध्येही आपल्याला ह्या अशा दोन पद्धतीच्या बाजू बघायला मिळतात की कुठल्याही गोष्टीचे ते साईड इफेक्ट तर होणारच आहेत. प्रत्येक अगदी पॅरासिटामॉलसुद्धा घ्या, तुम्हाला त्याच्यावर सुद्धा लिहिलेलं असतं की त्याचा 2 ग्राम हा डोस तुमचा लिव्हर टॉक्सिसिटी एवढा होऊ शकतो किंवा ओव्हरडोस याचा लिव्हर तुमचं खराब करू शकतं.
मग एवढं स्पष्ट आपल्याला माहीत असल्यानंतर ही साधी गोष्टसुद्धा आपल्याला ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे की थोडेफार का होईना साईड इफेक्ट आपल्याला होणार आहे. मग आपल्याला हे साईड इफेक्ट होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल, तर यासाठी प्रयत्न करावे लागेल. आपल्याला आपली लाईफस्टाईल बदलावं लागेल, आपल्याला आपलं स्वतःचं बल वाढवावं लागेल. आपण ज्या काही आत्तापर्यंत चुकीच्या गोष्टी करत आलेलो आहेत, सपोज जर तुम्हाला काही इतर आजार असेल, शुगर असेल, बीपी असेल, थायरॉईड असेल किंवा कुठलाही ओबेसिटी असेल किंवा कुठल्याही इतर प्रकारचा जर तुम्हाला कुठला विशिष्ट आजार असेल तर त्यासाठी तुम्हाला विशिष्ट प्रयत्न करावे लागतील. ते लाईफस्टाईलमधून करावे लागतील आणि तुमच्या आहारामधून करावे लागतील, जेणेकरून की तुम्ही ते एकदा मॅनेज करता आले तुम्हाला की तुम्ही तुमचं शरीराचं बल वाढेल. व्याधीचं बल कितीही असलं, आजाराचं बल कितीही असलं तरी तुमचं शरीर ते लढण्यास तयार होईल. आणि याला करायचं आहे. आयुर्वेद हे शिकवतं, स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम हे आयुर्वेदाचं मेन मुख्य प्रयोजन आहे. मुख्य प्रयोजन याकरता की जे स्वस्थ व्यक्ती आहेत त्यांचं आपल्याला स्वास्थ्य टिकवून ठेवायचं आहे, त्यांना आपल्याला अजून बल प्राप्त करून द्यायचं आहे, जेणेकरून कुठलंही जर क्रायसिस आलं या पूर्ण दुनियेमध्ये किंवा पूर्ण इंटरनॅशनल लेव्हलला जरी कुठलाही मोठा आजार आला तरीसुद्धा तुमचं शरीर तेवढं स्ट्रॉंग हवं की तुम्ही त्याला फाईट करू शकाल. आणि जे काही आजारी व्यक्ती आहे त्यांचा आजार दूर करणं, हा आजार प्रामुख्याने आयुर्वेदशास्त्रामध्ये आपण मुळापासून दूर करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यालाच आपण डिटॉक्सिफिकेशन म्हणतो. ज्या ठिकाणी आपण शमन करू शकतो, जिथं गोळ्या औषधींनी, लाईफस्टाईलनी, डाएटनी आपण जेवढं फॉलो करून जर आजार दूर करू शकतो तिथं त्या पद्धतीचा आपण वापर करायला सांगतो, उपयोग करायला सांगतो. आणि जिथे हे शक्य नसतं तिथे आपण शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करायला सांगतो, म्हणजे अर्थात पंचकर्म करायला सांगतो. जर तुम्हाला कफाचे आजार असतील तर कोविडमध्ये त्यांना जास्त त्रास झाला, ज्यांचे लंग्स वीक होते किंवा ज्यांना विशिष्ट आजार पूर्वीपासून होते. मग हे आजार ह्या आजाराच्या कंडिशनमध्ये त्यांचं शरीर साधं सर्दी ताप खोकलासारख्या छोट्याशा व्हायरसला सुद्धा सहन करू शकलं नाही, म्हणून त्यांचा तो आजार वाढला आणि कोविडमध्ये ते लोक बॅड झाले. तसंच ज्या लोकांची मानसिकतासुद्धा दुर्बल होती त्या लोकांनासुद्धा कोविडचा फटका जास्त बसलेला आहे. त्यामुळे आपल्याला शरीरासोबत मनाचीसुद्धा ताकद वाढवावी लागेल. आयुर्वेदशास्त्रामध्ये हे जे काही vaccination आहे ते सुवर्णप्राश आणि अमृतप्राश या दोन गोष्टींमधून प्रामुख्याने देण्यात येतं. सुवर्णप्राश हे लहान मुलांपासून ते 16 वर्षापर्यंत जमतं, अगदी जन्मलेल्या बालकापासून ते 16 वर्षापर्यंत. आणि जे अमृतप्राश आहे जे आपण प्रामुख्याने प्रेग्नन्सीमध्ये घ्यायला सांगतो, म्हणजे हे सुवर्णभस्मापासूनच बनवलेली ही औषधी असतात आणि याच्यामधून शरीराची इम्युनिटी वाढते. इम्युनिटी बूस्टर म्हणून काही अशी आयुर्वेदिक द्रव्य कार्य करतात आणि हे मान्य आहे, हे प्रूव्ह झालेलं आहे की बरीच अशी आयुर्वेदिक औषधी आहेत, औषधी वनस्पती आहेत ज्या इम्युनिटी बूस्टर म्हणून कार्य करतात. इम्युनिटी बूस्टर म्हणून कार्य करतात, त्या शरीराची ताकद वाढवतात, त्या साईड इफेक्ट होऊ देत नाहीत, परंतु त्याचं योग्य डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि मार्गदर्शनाखालीच तुम्ही ते घेणं गरजेचं आहे. कुठेतरी प्रोडक्ट विकल्या जात आहेत, कुठेतरी येत आहे, ॲड येत आहे म्हणून तुम्ही ते आयुर्वेदिक आहे, याने इम्युनिटी वाढणार आहे म्हणून ते घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण प्रत्येक प्रतिकारक्षमता वेगळी असते, मग ती लढण्याची शक्ती पण वेगळीच असणार. ती लढण्यासाठी जी काही शक्ती आपण आयुर्वेदिक औषधीमधून वापरतो ती औषधी द्रव्यही प्रत्येकासाठी वेगळी असणार, नक्कीच वेगळी असणार, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती या नियमानुसार आपल्याला प्रत्येकाला औषधी पण तर वेगळीच द्यावी लागणार ना. प्रत्येकाचं कारण वेगळं आहे आजारी पडण्याचं, प्रत्येकाचं बल कमी होण्याचं कारण वेगळं आहे. मग प्रत्येकाला इम्युनिटी वाढवणारं म्हणून एकच कसं जमेल? म्हणून आयुर्वेदशास्त्रामध्ये सुवर्णप्राश बनवताना सुद्धा आपण विशिष्ट तुमच्या एरियानुसार पण सुवर्णप्राश बनवतो, ऋतूनुसार आपण त्याच्यामध्ये विशिष्ट औषधी आपण ॲड करू शकतो. अमृतप्राश बनवताना सुद्धा तुम्ही त्या मंथ वाईज त्या पेशंटच्या कंडिशन्सनुसार तुम्ही अमृतप्राश देऊ शकता मंथली. असे वेगवेगळ्या प्रकारचं आयुर्वेदिक तुम्हाला घेता येतं आणि ज्याने तुमची इम्युनिटी टिकून राहू शकते. आयुर्वेद जर तुम्ही स्वीकारायचा असेल तर हे काही पर्टिक्युलर थोड्या दिवसांसाठी किंवा हे तुम्ही विशिष्ट वेळेसाठी औषधी घेतली आणि तुमची प्रतिकारक क्षमता वाढली किंवा एवढं एवढं तुमच्यामध्ये हे व्हायटमिन्स किंवा हे मिनरल्स कमी आहेत आणि तेवढं सप्लिमेंट्स म्हणून तुम्ही घेतलं आणि हे आयुर्वेदिक म्हणून तुम्हाला कोणीतरी सांगितलं की यामध्ये हे हे आयुर्वेदिक औषधीमध्ये हे हे मिनरल्स आहेत, हे प्रोटीन्स आहेत, हे तुम्ही घ्या, तर असं आयुर्वेदिक अजिबात नसतं. आयुर्वेदासाठी तुम्हाला मुळापासून बदलावं लागतं, तुमची जीवनशैली बदलावी लागते, तेव्हाच हे जे साईड इफेक्ट होतात वेगवेगळ्या गोष्टींचे ते आपल्या शरीरावरती दिसून येणार नाहीत. आपले शरीर आतून स्ट्रॉंग बनेल. आतून स्ट्रॉंग बनताना आपल्या शरीरावर आपल्याला जी काही जीवनशैली आहे ती सगळ्यात अगोदर बदलणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी शरीरातून घाण रोजच्या रोज सकाळी निघून जाणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचा चेहरा, तुमची स्किन, तुमचे हेअर्स आणि एकंदर तुमचं जे वय आहे ते तारुण्य टिकवून ठेवण्यासाठी आयुर्वेदशास्त्र खूप मोठा रोल निभावतं. म्हणूनच आयुर्वेदाचा स्वीकार करा, निरोगी राहा आणि आनंदाने जीवन घालवा. आता काहीही होऊ देत, आता याचा विचार नका करू की काय साईड इफेक्ट होणार आहेत, कारण हे साईड इफेक्ट तर खूप दूरपर्यंत सांगितलेले आहेत. म्हणजे ह्या साईड इफेक्टचा जर विचार केला तर ते ऐकूनच तुम्हाला अगदी धस्स व्हायला लागेल आणि तुम्ही टेन्शन घ्यायला लागेल की अरे मी पण घेतली, मी पण घेतली, आणि सगळीकडे ते निगेटिव्हच पसरायला लागेल. त्याच्यामुळे हे निगेटिव्ह पसरवण्याच्या ऐवजी तुम्ही पॉझिटिव्ह पसरावा, म्हणजे तुम्ही कसं स्ट्रॉंग राहू शकाल हे जगाला सांगा. तुम्ही आधी स्ट्रॉंग व्हा, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, आयुर्वेदिक जीवनशैली तुम्ही जगा, मग जगाला सांगा की नाही it's okay, हे पण फेस करायचं आहे आणि आपण करू शकतो. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि पॉझिटिव्ह माहितींसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.